नमस्कार, मी देवाशी. आज आमच्या शाळेत दिव्यांग मुलांनी बनवलेल्या, म्हणजे आशाग्रामच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन विक्री होते. तर आता आपण सरांशी बोलूया. सर, तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला व तुम्ही कोणकोणत्या वस्तू बनवलेल्या?
सर्वप्रथम सरस्वती विद्यालयातील सर्व मुख्याध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी यांचा सर्वप्रथम मी धन्यवाद देतो त्यांना. आम्ही आज प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे. सर्वप्रथम आम्ही कालसुद्धा आलो होतो. कालसुद्धा छान प्रतिसाद विद्यार्थ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचासुद्धा छान प्रतिसाद मिळाला विक्रीसाठी. आणि आज दुसरा दिवस, आजसुद्धा खूप असा छान आणि चांगला प्रतिसाद मिळाला सर्व विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांकडून. विविध प्रकारच्या वस्तू आमच्या मुलांनी बनवल्या आहेत त्या
विक्री चांगली झालेली आहे.
विक्री चांगली झाली आणि येथील सर्व विद्यार्थ्यांचा पण प्रतिसाद हा खूप छान होता खरेदीसाठी.
प्रामुख्यानं या मुलांनी बनवलेल्या वस्तू आहेत आणि त्यामुळं खरेदी करण्याकडं कल जास्त होता, कारण हा देवाशिष पण त्यांनी आशाग्रामला भेट दिलेली आहे आणि आशाग्राम तिथल्या मुलांचं जीवन बघितलं. आपण दिवाळी साजरी करतो, पण ही मुलं जी आहेत आपण साजरी करताना आपले आईवडील आहेत, सगळ्यांच्या समवेत साजरी करतो, पण या मुलांच्याकडे पाहिल्यानंतर खूप वाईट वाटतं.
बरोबर आहे.
हां.
आणि त्याचबरोबर आपल्याकडनं त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहाय्य व्हावं म्हणून मी हे दिवे खरेदी केले.
खरेदी केलेले आहेत.
आणि त्यांच्या कला म्हणजे खरंच उत्कृष्ट आहे. म्हणजे आपण म्हणतो का नाही, देवानं जर एखादी गोष्ट घेतली असेल तर त्याच्या बदल्यात दुसरी गोष्ट दिली असेल. जर समजा ह्या मुलांच्या
तुझ्या बाजूचा ऋषिकेश फार सुंदर डान्स करतो, बघितला डान्स त्याचा, बरोबर आहे ना?
बघितलाय की आपण गेलेलो आशाग्रामला तेव्हा त्यानं कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट असा डान्स केलेला. आपण पण स्टेज डेअरिंग एवढं चांगलं नसतं तेवढं त्यांचं स्टेज डेअरिंग चांगलं आहे.
आणि खूप छान वाटलेलं आहे ना?
हो, खूप छान वाटलेलं. आणि याचबरोबर मी आत्ता तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे जरी त्यांच्याकडे थोडीशी मती कमी असली तरी पण त्यांची कलाकृती ही एकदम उत्कृष्ट आहे. त्यांनी बनवलेले दिवे हे माझ्या घरच्यांना व शेजाऱ्यांना देखील आवडले. त्यांनी
आणि त्यामुळे यावर्षी दिवाळी जरा वेगळी असेल तुझी.
हो, म्हणजे एखाद्याला सपोर्ट करत करत उत्कृष्ट कलाकृतीसोबत आमची दिवाळी साजरी होणार आहे.
अरे वा, छान आठवण असेल त्याची. ऋषिकेशला आपण विचारूया. ऋषिकेश, काय काय बनवलंयस तू याच्यातलं बाळ?
तू रंगवल्यास का? हो. आणखी काय काय केलंस तू? आकाशकंदील केलास का? बनवलंय ना? दादा, तुझं नाव सांग आणि काय काय केलंय सांगतो. परदेशी. परदेशी, काय काय बनवलंयस तू? कलर मारलाय का? अरे वा वा. आणखी याचं आहे तू दादा काय? सुनील. काय केलं दादा तू?
कलर मारला.
कुठला कलर मारला? अरे वा. आणि हा?
बोलता येत नाही.
तो बोलता येत नाही. तर खूप चांगल्या वस्तू तुम्ही बनवलेल्या आहेत आणि असंच यावर्षीप्रमाणे असं पुढच्या वर्षी देखील आम्ही खूप चांगलं सहकार्य करू. मुलं घेत आहेत आणि या वस्तू या मुलांनी बनवलेल्या आहेत, एक यातला त्या वस्तू खरेदी करण्यातला वेगळा आनंद आहे सर, का हो? तर ठीक आहे, धन्यवाद सर.